बदलापूर प्रकरणात याचिकाकर्ते अण्णा शिंदे आणि त्यांच्या पत्नी यांनी याचिका मागे घेतली असली तरी अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणाची सुनावणी सुरूच राहणार असल्याचे कोर्टाकडून सांगण्यात आले आहे. बदलापूर प्रकरणात याचिकाकर्ते अण्णा शिंदे आणि त्यांच्या पत्नी यांना कोर्टाने सांगितले की तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घ्या, आम्ही तुम्हाला बोलावले नाही, तुम्हाला यायचे असेल तर या, नाहीतर यायची गरज नाही. मात्र या प्रकरणाची सुनावणी सुरूच राहणार असल्याचं कोर्टाकडून सांगण्यात आलं आहे. Bureau report, Star Maharashtra News, Mumbai.
नीटच सांगणार मी. तिकडे काय लागलंय?
रोल रेडी.
जरा जरा काढा रे, काहीतरी लागलंय.
अमितजी, बदलापूर प्रकरणामध्ये अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी मागे घेण्याची कालच सांगितलं होतं, आज पुन्हा सुनावणी होती, नेमकं आज काय झालं?
एक लक्षात घ्या, सगळ्यात प्रथम आज माता रमाईंची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. काल जे काही सबमिशन त्यांनी केलं आपण ऐकलं, सगळ्यांनी पाहिलं. आज कोर्टाकडून एक क्युरी आली की जे काय इन्क्वायरी कमिशन गठीत केलेलं आहे निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली ह्या अक्षय शिंदेच्या डेथ एन्काउंटरच्या संदर्भामध्ये, त्या कमिशनच्या संदर्भामध्ये काहीतरी डॉक्युमेंट त्यांनी टेंडर केले, त्याची कॉपी अजूनपर्यंत मलाही प्राप्त झालेली नाहीये आणि कोर्टाला ते पाहून घेण्याचं आहे. त्यांना तो कालच्या काल ते मिळालं आणि आजच्या लगेच एका दिवसात it's not possible तर सगळे त्या कमिशनचे ते सगळं पाहणं, आणि म्हणून कोर्टाने आता ते 20 तारीख ठेवत होते, परंतु आमची जी सिनियर काउन्सिल आहेत माझ्या ऑपोनंट, त्यांनी रिक्वेस्ट केली की कृपया करून तुम्ही पुढची थोडीशी तारीख दिली लांबची, तर मग कोर्टाने 26 सांगत होते, तर कोर्टाने नाही म्हटलं 24ला ठेवलं.
सर, जे आई वडील आहेत अक्षय शिंदेचे, त्यांची अशी मागणी होती की प्रकरण बंद करण्यात यावं.
इतकंच आहे.
याचिका मागे त्यांनी घेतली, मात्र कोर्ट काही बंद करण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. 24 तारीख पुढची दिलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
एक लक्षात घ्या, कोर्ट काय करेल हे माझ्या अधिकार क्षेत्रात येत नाहीये. माझं काम आहे की समाजामध्ये जे काही चुकीच्या गोष्टी घडतायत, ज्या काही बेकायदेशीर गोष्टी घडतायत, आणि मी ह्या संविधानाच्या तिसऱ्या स्तंभाचा, ज्याला आम्ही ज्युडिशरी म्हणतो, त्याचा एक सैनिक असल्या कारणाने एक गोष्ट मी निश्चित तुम्हाला सांगू शकतो की पोलिसी न्याय आम्ही बर्दाश्त करणार नाही. आमच्या न्यायालयाचे अधिकार जर पोलीस वापरत असतील आणि स्वतः एन्काउंटरच्या नावाखाली, न्यायाच्या नावाखाली जर ते लोकांना मारत असतील, तर कदापि आम्ही आमच्या न्यायालयाच्या अधिकारावरती गदा येऊ देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही प्राणपणाला लावू, लढत राहू ही केस.
आई वडिलांनी थोडक्यात याचिका मागे घेण्याचा निर्णय घेतला असला, मागे घेतली असली तरी फेक एन्काउंटरची सुनावणी पुढे सुरू राहणार.
आम्ही त्याच्यासाठी ताकदीने पुढे लढणार आहोत. याची डिसिजन काय येतं हे आम्हाला माहीत नाही, परंतु मी माझा स्टँड क्लिअर करत, भले त्यांनी बॅकआउट केला असेल केसमधून, त्यांना नसेल लढायची केस, त्यांचा अधिकार आहे, परंतु एक वकील म्हणून, ऑफिसर ऑफ the court म्हणून आणि या देशातला एक लॉ बाइंडिंग सिटीजन म्हणून फक्त मी नाही, अनेक लोक याच्यामध्ये आता पुऱ्या ताकदीने उतरणार आहेत, एवढंच मी सांगू इच्छितो.